कसं आहे, लढाई ही आपल्या हिशोबानं करायची असते. टप्प्यात आला की आपण कार्यक्रम करतो. राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांचा हा डायलॉग. पण विषय असा आहे की टप्प्यात कार्यक्रम त्यांच्याच पक्षाचा झालाय. राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक असं जरी ध्यानात घेतलं, म्हणजेच काकांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचा पुरता कार्यक्रम झाल्याचं या निवडणुकीत पाहायला मिळालंय. शरद पवारांचं या सगळ्या निवडणुकांपासून अलिप्त असणं आणि सगळी जबाबदारी केवळ अजित पवारांवर सोपवलेली असणं यातून थोरल्या पवारांनी निवृत्तीचे संकेत तर आधीच देऊन टाकलेत. पण अजित पवारांनी सगळी धुरा हाती घेतली आणि पक्षाची बरीचशी पिछेहाट झालेली आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दोन्ही पक्ष निवडणूक का हरलेत? पवार खरंच संपलेत का? सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. मनपा निवडणुकीतील दोन्ही राष्ट्रवादींची कामगिरी बघा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीत फक्त 160 जागांवर यश मिळालंय, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे फक्त 36 नगरसेवक निवडून आलेत. या 36 पैकी भिवंडीत आणि ठाण्यामध्ये प्रत्येकी 12 नगरसेवक निवडून आलेत. आकडेवारी जर बाजूला केली तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचा निर्णय मतदारांना पटलेला दिसत नाहीये. अजित पवारांनी तर फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोनच शहरात तळ ठोकलेला, सभांचा धडाका लावला होता. मात्र दादांची कामगिरी चालू शकली नाही. महेश लांडगेंनी दिलेलं आव्हान अजित पवार काय परतवून लावू शकले नाहीत. संपूर्ण निवडणुकीमध्ये प्रमुख नेत्यांची अनुपस्थिती हा कळीचा मुद्दा ठरला. अजित पवारांनी देखील दोनच शहरांव्यतिरिक्त इतर शहरांमध्ये लक्षच दिलं नाही. स्थानिक नेत्यांवरच प्रचाराची भिस्त असल्याने पहिला फटका तिथे बसला. तसंच मागच्या काही वर्षांमध्ये पक्ष सोडून गेलेल्या पदाधिकाऱ्यांची संख्या बरीच वाढलेली. पुणे आणि पिंपरीतील महत्त्वाच्या चेहऱ्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली, त्यामुळे उमेदवारच मिळेनात अशी परिस्थिती दोन्ही राष्ट्रवादीवर आलेली. त्यामुळे ऐनवेळी आयात केलेले, दुसऱ्या पक्षाने तिकीट नाकारलेले उमेदवार उभे करावे लागले. पुण्याचा जर विचार करता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असलेल्या प्रशांत जगतापांनी अजित पवारांच्या पक्षाच्या सोबत लढण्यावरून राजीनामा दिला. त्याचाही मोठा फटका दोन्ही पक्षांना बसलेला दिसतो. दलित आणि मुस्लिम मतदारांनी देखील काँग्रेस, MIM आणि वंचितचा पर्याय या निवडणुकीमध्ये निवडलेला दिसतो. हा मतदार याआधी काही प्रमाणात राष्ट्रवादीकडे झुकलेला होता. त्यामुळे पक्ष संघटना कमजोर होण्यासोबतच पारंपरिक मतदार हा राष्ट्रवादीपासून दुरावला गेल्याचं दिसून येतं. दुसरीकडे कोणत्या पक्षासोबत आघाडी करायची हा निर्णय देखील स्थानिक नेतृत्वावर सोडून दिलेला. त्यामुळे बहुतांश ठिकाणी स्थानिक नेतृत्वानं स्वबळाचा नारा देऊन लढण्याचा प्रयत्न केला खरा, पण फारसं यश मिळू शकलं नाही. प्रमुख नेत्यांचं दुर्लक्ष झाल्याने 18 मनपांमध्ये भोपळाही फोडता आला नाही. मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली इथं केवळ एकच जागा मिळाली. बोटावर मोजण्या इतके जिल्हे तालुके सोडले तर दोन्ही राष्ट्रवादीची ताकद कुठेच दिसली नाही. पुणे, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड या शहरांमध्ये राष्ट्रवादीने एकेकाळी निर्विवाद सत्ता राबवली होती, पण या शहरांनी आता राष्ट्रवादीला नाकारले. आता राहतो विषय तो अजित पवारांचा. या निकालाने अजित पवारांना मोठा सेटबॅक बसलाय. महायुतीतील तिन्ही पक्षांचा जर विचार केला तर भाजपने 29 पैकी 23 मनपांवरती यश मिळवलंय. एकनाथ शिंदेंनी ठाण्याचा गड राखलाय. केवळ अजित पवारांनाच मोठा पराभव पाहावा लागलाय. त्यामुळे महायुतीतील दादागिरी देखील आता पाहायला मिळणार नाहीये. मागे एकदा देवेंद्र फडणवीसांनी पवारांच्या राजकारणाचा एरा संपलाय असं वक्तव्य केलं. त्यानंतर लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 10 जागा लढून 8 जागा जिंकल्या होत्या. फडणवीसांचा अंदाज तेव्हा थोडा चुकलेला, पण त्यानंतर विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहिल्या.
तर अशी स्थिती निर्माण झाली की पवारांच्या राजकारणाचा एरा संपत चाललाय. जसं ठाकरेंच्या शिवसेनेला पुरतं नामोहरम करून भाजपने मुंबई देखील ठाकरेंपासून मुक्त केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर अस्तित्वाची लढाई लढते. अशा परिस्थितीत दोन्ही राष्ट्रवादीला आगामी काळात अस्तित्व टिकवण्याची एक शेवटची संधी राहिली. ती संधी म्हणजे जिल्हा परिषदांच्या निवडणुका. ग्रामीण भागामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात राष्ट्रवादीचा मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या पाचही जिल्हा परिषदेवर गेली अनेक वर्ष मित्रपक्षांच्या साहाय्यानं राष्ट्रवादी सत्तेवर राहिले. बीडसारख्या जिल्ह्यात देखील राष्ट्रवादीनं अस्तित्व टिकवून ठेवले. दोन्ही पक्ष एकत्र येऊन आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असतील तर परिणाम साधता येणं शक्य आहे, नाहीतर पवारांच्या राजकारणाचा एरा संपलाय असंच म्हणण्याची वेळ येईल. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lagavbattiला सबस्क्राईब करायला विसरू नका.